नमस्कार, मी Dr Sampada Tambolkar, बालरोगतज्ञ, Dr DY Patil medical college येथे प्राध्यापक आणि हेड ऑफ युनिट म्हणून कार्यरत आहे. मंडळी, मागील आपण एक दोन व्हिडिओजमध्ये ना बाळ खूप आजारी असायची, त्याला खूप ताप आल्याची लक्षणं आपण बघितली. आता या व्हिडिओमध्ये बघणार तरी काय आहोत, तर आता अर्थातच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की ताप आल्यानंतर काय काय प्रकार होऊ शकतात, बाळाला कोणता कोणता त्रास होऊ शकतो. त्यातला एक खूप महत्त्वाचा प्रामुख्याने जाणवणारा त्रास म्हणजे बाळाला तापामध्ये आकडी येऊ शकते, ज्याला आम्ही फेब्राईल कन्व्हल्शन्स म्हणतो. म्हणजे काय, खूप ताप येतो आणि मग बाळाचा ताप तो पटकन डोक्यात जातो आणि अशा वेळेस बाळाला झटका येऊ शकतो. मग अशा वेळेस खूप घाबरायला होतो आणि साहजिकच आहे, कारण आपण ते पहिल्यांदाच बघत असतो की बाळाने डोळे फिरवलेले असतात, त्याला लघवी संडास होऊन गेलेली असते, खूप अंग आकडी आल्यामुळे झटकत असतं आणि अशा वेळेस काहीच सुचत नाही आपल्याला काय करायचं. एक लक्षात घ्या की हे आकडी यायचे अनेको कारणं असतात, पण बरेचदा 6 महिने ते 5 वर्षातील बाळांमध्ये तापामध्ये झटका येण्याचं प्रमाण मोठं आहे. मग अशा वेळेस आपण करायचं तरी काय, तर पहिले म्हणजे घाबरून न जाता एक लक्षात घ्या की हा तापामुळे आलेला झटका आहे, त्यामुळे प्रामुख्याने आपल्याला काही प्रथमोपचार डॉक्टरांकडे जाईस तोपर्यंत करता येतील काय, तर प्रश्नच नाही, ते करता येतील. एक लक्षात घ्या की झटका येत असताना बाळाला डाव्या कुशीवर झोपवणं फार गरजेचं आहे. का बरं डाव्या कुशीवर? बाळाला उताणं झोपवलं की कधी कधी या झटक्यामध्ये उलटी होते आणि ते बाळाचे जे सिक्रिशन म्हणजे ज्याला आम्ही सलायवा म्हणजे थुंकी वगैरे असते, ही मागच्या बाजूला जाऊन छातीत जाण्याचा संभव असतो, ज्याला आम्ही इंग्रजीमध्ये ॲस्पिरेशन म्हणतो, आणि हे बाळासाठी त्रासदायक होऊ शकतं. त्यामुळे काय होतं की झटका येत असताना पटकन बाळाला डाव्या कुशीवर घ्यायचं, त्याचं डोकं थोडंसं अंगापेक्षा खाली करायचं, म्हणजे जे काय स्त्राव तोंडात जमलेले असतात ते बाहेरच्या बाजूला फेकले जाऊ शकतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा झटका का आला, तर अर्थातच तापामुळे. अशा वेळेस पटकन अंग पुसून ताप कमी करायला सुरुवात करायची. जसा ताप कमी व्हायला लागतो, बरेचदा आकडी डॉक्टरांकडे जाईस तोपर्यंतच थांबून जाते. <clears throat> तिसरी महत्त्वाची गोष्ट काय करायची की बरेचदा काय होतं की आपल्याला सांगितलेलं असतं की कांदा लावा किंवा तोंडामध्ये चमचा घाला, तर असले प्रकार काहीही करायचे नाहीत. तोंडात कधी कधी चमचा घातल्याने काय होतं की बाळाचे तोंड एकदम घट्ट बंद असतं आणि अशा वेळेस एखादा चमचा घालताना दात तुटू शकतो आणि तो दात आतल्या बाजूला छातीमध्ये अर्थात फुफ्फुसांमध्ये जाण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा वेळेस चमचा वगैरे न घालता, कांदा न शोधता सरळ बाळाला डाव्या कुशीवर घ्या, डोकं खाली करा, अंग पुसून काढायला सुरुवात करा. जर तुमच्याकडे तापाचं औषध असेल तर ते तापाचं औषध द्यायला सुरुवात करा आणि बाळाला उचलून दवाखान्यामध्ये अर्थात हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. बरेचदा काय असतं की मागे एकदा असाच झटका येऊन गेलेला असतो, त्यामुळे डॉक्टरांनी काही औषधं तुमच्याजवळ दिलेली असतात. अर्थात त्यातलंच एक औषध म्हणजे नाकामधील झटक्यासाठी असलेला स्प्रे. घरोघरी तो उपलब्ध नसतो, पण बऱ्याच आयांकडे जर मागे असा झटका येऊन गेलेला असेल तर असा स्प्रे असायचा संभव असतो. ज्यांच्याकडे नाही, अजिबात विकत घ्यायची गरज नाही, त्याची आवश्यकता नाही. पण ज्यांच्या बाळाला ऑलरेडी झटका येऊन गेलेला आहे त्यांनी असा स्प्रे कायम घरात ठेवावा आणि डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे 1 किंवा 2 स्प्रे नाकामध्ये मारायला काहीच हरकत नाही. बरेचदा काय होतं की आपण म्हणतो की नाही नाही, मागे पण हा झटका येऊन गेलेला आहे, आता परत हा झटका आला. कधी ओळखायचं की हा झटका सिरियस आहे? तर पहिल्यांदा जेव्हा कधी झटका येतो तो प्रत्येक झटका सिरियसच धरून लागली हॉस्पिटल गाठायचं. वारंवार जर झटक्याचा आजार असेल किंवा ह्याच्यापूर्वीही असा येऊन गेलेला असेल तर जो झटका साधारण 5 मिनिटाच्या वर जास्त जातोय किंवा त्याच्यानंतर बाळाची खूप वेळ शुद्ध हरपती आहे किंवा बाळाचं श्वासोश्वास तुम्हाला नॉर्मल वाटत नाही किंवा बाळ एकदम थंड पडून गेलेलं आहे, अशा वेळेस हे झटके नॉर्मल न समजता लागलीच हॉस्पिटलमध्ये नेणं गरजेचं आहे. भलेही तुमच्या बाळाला ह्याच्या आधी हे असा प्रकार होऊन गेलेला असेल तरी पण परत वैद्यकीय सल्ला घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे बाळाला जर ह्याच्या पुढे झटका आला तर घाबरून न जाता, पहिले म्हणजे झटका न येण्यासाठी लागली आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये ऑलरेडी केलेलाच आहे, तो व्हिडिओची लिंक मी खाली शेअर करीनच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. पण ताप कमी करा, तापाचं औषध द्या, डाव्या कुशीवर झोपा, डोकं खाली करा, तोंडामधले सिक्रिशन जे आहेत ते पुसून घ्या, चमचा वगैरे घालू नये आणि तात्काळ बाळाला उचलून हॉस्पिटलमध्ये न्यावं. अजून असेच काही तुम्हाला व्हिडिओज हवे असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.